नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघूया भरपूर दिवस टिकणारा बहुगुणी आणि शरीरासाठी एकदम असा गुणकारी आवळ्याचा मोरावळा कसा बनवायची रेसिपी. याला कोणी कोणी मोरावळा किंवा कोणी कोणी मुरब्बा असं सुद्धा म्हणतात. तर हे आपण एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बनवले आहे आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून बनवले आहे, त्यामुळे एकदम शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहे. आवळे हे शरीरासाठी एकदम छान असतात आणि एकदम गुणकारी असतात, पण असेच आवळे खाणे शक्य नसतं. मग अशा पद्धतीचा मोरावळा बनवून तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीचा बनवला ना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. आणि मेन म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवायचा सांगितलेलं, पहिल्या वेळेस बनवत असताना तरीसुद्धा अजिबात चुकणार नाही. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर लगेच आपण वेळ वाया न घालवता छान असा गुणकारी बहुगुणी आवळा आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी ना मी इथे एवढे दोनशे पन्नास ग्राम पण प्रमाणामध्ये आवळे घेतलेत, म्हणजे पावशेर एवढ्या प्रमाणामध्ये आवळे घेतले. तुम्हाला जेवढं घे बनवायचं तेवढं तुम्ही आवळे घेऊ शकता. तर हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, पूर्ण कोरडे करून घ्यायचे आणि मगच याला किसून घ्यायचे. तर आवळे किसण्यासाठी जास्तही छोटी किसणी नाही घ्यायची, अशा पद्धतीचे मीडियम आकारामध्ये किंवा मोठ्या आकारामध्ये अशा पद्धतीचे किसणी घ्यायची. तर मी इथे दोन किसण्या घेतलेले आहे, एक मीडियम आकाराची आणि एक थोडीशी मोठ्याली आहे. तुम्हाला जे आवडेल त्या जेवढा जसं आवडेल त्या किसणीने तुम्ही किसू शकता. कोणाकोणाला बारीक आवळ्याचा किस आवडतो तर कोणाकोणाला मोठ्याला आवडतो, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे किसणीने आवळ्याचं किसून घेऊ शकता. तर मीडियम आकाराच्या किसणीने अशा पद्धतीने मी इथे आवळे किसून घेऊ राहिले. आवळे आपल्या शरीरासाठी भरपूर चांगले असतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असल्यामुळे हे त्वचेसाठी एकदम गुणकारी आणि त्याचबरोबर केस गळतीच्या समस्येवर सुद्धा आवळे एकदम गुणकारी आहेत. ज्यांना पित्ताचा त्रास होत असेल ना त्यांनी रोज एक चमचा आवळ्याचा मुरब्बा खायचा किंवा हा मोरावळा खायचा, पित्ताचा त्राससुद्धा याने कमी होतो. आपल्या आयुर्वेदामध्ये आवळ्याला भरपूर प्रमाणात महत्त्व दिलेले आहे. आवळ्याच्या अनेक आपल्या शरीरासाठी फायदे असतात, त्यामुळे आवळा हे खाल्लंच पाहिजे. आणि आवळा हा तुरट असल्यामुळे आपण असाच खाऊ शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीचा आवळ्याची कँडी किंवा आवळ्या आवळ्याचा मोरावळा अशा पद्धतीने केलं ना तर भरपूर असं वर्षभर आपण याचं सेवन करू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं आवळा किसून घेतलेला आहे आणि बघू शकता मोठ्या आकाराच्या किसणीने अशा पद्धतीने किसून घेतलेले आहे आणि छोट्या किसणीने अशा पद्धतीने तुम्हाला जे आकार आवडत ते तुम्ही किसू शकता. किंवा कोणी कोणी असेच अख्खालेसुद्धा आवळ्याचा मोरावळा करतं किंवा कोणी कोणी अशा पुढे करूनसुद्धा कर करते, पण अशा पद्धतीने किसून केला ना तर दिसायलाही छान दिसतो आणि लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातात. तर अशाच पद्धतीने आपण आता हे सगळे आवळे किसून घेऊया. तर मला इथं मीडियम आकाराच्या किसणीने बरोबर वाटते, त्यामुळे मी इथं मीडियम आकाराच्या किसणीने इथं किसून घेऊ राहिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कसंही किसू शकता किंवा अशा पुढे ठेवल्या तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने आता मी सगळे आवळे किसून घेतले. तर एवढ्या प्रमाणात अडीचशे ग्रॅम आवळेचं एवढ्या प्रमाणात एवढा असा किस झालेला आहे. तुम्हाला जास्त बनवायचा असेल ना तर तुम्ही जास्त आवळे घेऊ शकता, कारण हा भरपूर दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्हाला जेवढा बनायचा तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने याचा मी किस तयार करून घेतलेला आहे. किती छान असा आपला किस दिसू राहिलेला बघू शकता. आता लगेच आपण बनवायला सुरुवात करूया.
तर मोरावळ्या बनवण्यासाठी ना मी इथं गॅसवरती एक कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. जास्त तूप अजिबात टाकायचं नाही आहे. आता तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन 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 दालचिनी दालचिनीचे तुकडे टाकले तसे मिडियम आकाराचे. त्यानंतर दोन ते तीन अख्खी वेलची अशा पद्धतीने फोडून घ्यायचे तोंड आणि मग ते टाकून घ्यायचे. थोडा वेळ त्या तुपामध्ये परतल्यानंतर लगेच आपल्याला आवळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये लवंगसुद्धा टाकू शकता. आता हा आवळ्याचा किस आपल्याला दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने सतत हलवत असाच परतून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. याला असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथं दोन ते तीन मिनिट झालेले आणि दोन ते तीन मिनिटानंतर छान असा आपला आवळा थोडासा आवळ्याचा हा केस सॉफ्ट असा झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जेवढा आवळा घेतले ना तेवढाच आपल्याला गूळ इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम एवढा आवळा घेतले होते, तर त्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम एवढाच गूळ घेतलेला आहे. आणि गूळ हा बारीक किसून टाकायचा म्हणजे पटकन हा वितळतो. असा जास्त मोठा याचे गुळाचे खडे टाकून नाही घ्यायचे, अशा पद्धतीनेच टाकून घ्यायचे. तर गूळ हा जेवढा आपण आवळा घेतेल ना तेवढाच टाकायचा आहे, त्याच्यापेक्षा कमी अजिबात टाकू नका. थोडासा जास्त टाका पण कमी टाकू नका, नाहीतर मग आवळ्याची चव थोडीशी तुरट असते, मग आपला मुरब्बा तुरट होऊ शकतो. त्यामुळे तरी पण तुम्हाला जर आवडत असेल तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता. तर बघू शकता थोड्याच वेळात लगेच ह्या गुळाला कसं पाणी सुटलेलं तुम्ही बघू शकता. हा गूळ आपण किसून टाकल्यानंतर पटकन असा वितळतो, त्यामुळं हमेशा हा गूळ आपल्याला किसूनच टाकायचा आहे. तर बघू शकता छान असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला कमी गॅसवरती ह्या गूळ सॉरी ह्या मुरब्बा शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस हा कमीच ठेवायचा आहे, कमी किंवा मीडियम. फास्ट गॅस अजिबात करायचा नाही आहे. जर फास्ट गॅस केला तर हा या गुळाचं पाणी ब लवकरच असं आटून जाईल आणि हा आपला मोरावळा अजिबात शिजणार नाही आणि कडक होऊ शकतो आहे. त्यामुळं आपल्याला इथं कमी गॅसवरती हे मोरावळा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे. आता तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळामध्ये केलेला मुळा मोरावळा आपल्या शरीरासाठी एकदम गुणकारी असतो, त्यामुळे इथं मी गूळ वापरलेला आहे. कोणी कोणी साखरेमध्ये सुद्धा करतं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं वापरू शकता. तर छान असं आपल्याला सतत असंच हलवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरती छान असा मोरावळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हळूहळू हे गुळातलं आपलं पाणीसुद्धा आटू लागलेलं आहे हळूहळू. तर अशाच पद्धतीने आपल्याला याला व्यवस्थित असं सतत हलवत राहायचं आहे आणि कमीच गॅस ठेवायचा, गॅस मात्र अजिबात फास्ट करू नका. अशा पद्धतीने मिडियम ते कमी गॅसवरती सतत असंच हलवत राहायचं. तर बघू शकता हळूहळू हे पाणीसुद्धा गुळातलं पाणी आटायला लागले ना, आपला मोरावळा शिजायला लागलेला आहे. तर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता हे थोडंसं घट्ट दिसतंय. आता आपण चेक करून घ्यायचं आहे हा मोरावळा आपला शिजला का नाही हे चेक कसं करायचं आहे. तर चेक करण्यासाठी काय करायचं आहे, आपण जर साखरेचा पाक चेक करतो ना सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. आपल्याला थोडासा आहे ना मोरा थोडासा असा गुळाचा पाक हातावरती घ्यायचा आहे. आता थोडासा पाक आपल्याला बोटावर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बोटाच्या दोन बोटाच्या मध्ये असं आपल्याला एक तार बनते की नाही अशा पद्धतीने बघायचं आहे. तर बघू शकता तुम्ही दोन बोटाच्या मध्ये याची एक तार बनते आहे. जसं आपण साखरेचा पाक चेक करतो ना कशी तार बनते तशी आपली तार बनली पाहिजे. तर बघू शकता याची एक तार बनते म्हणजेच आपला मोरावळा व्यवस्थित आणि परफेक्ट बनलेला आहे आणि व्यवस्थित असा शिजलेला आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला अजिबात घट्ट करायचा नाही आहे, नाहीतर मग हा मोरावळा जास्त कडक होऊ शकतो. एक तार आली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता जरी हा मोरावळा तुम्हाला पातळ वाटत असेल ना तर जसं जसं थंड होईल ना आपोआप असा घट्ट होतो, अजिबात तो पातळ राहत नाही. त्यामुळे जास्तही याला घट्ट करून करून घेऊ नका. बघू शकता छान असं मऊसुद्धा झालेला, मस्त शिजलेलासुद्धा आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि असं चालवत राहायचं आहे, म्हणजे हळूहळू जसं थंड होईल ना तसा हा मोरावळा घट्ट होतो. तर बघू शकता हळूहळू कसा हा घट्ट झालेला आहे. आता लगेच एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटीत काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर ना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. भरपूर दिवस हा मोरावळा टिकतो. आता मी इथं थोडाच बनवलेला आहे. तुम्ही जर जास्त बनवला असेल ना तर काय करायचं आहे, शेवटी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी अर्धा किंवा एखादा लिंबाचा रससुद्धा पिळून घेऊ शकता, म्हणजे अजिबात मोरावळा कडक होत नाही. मी इथं थोडाच बनवला त्यामुळे इथं लिंबाचा रस पिळलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता छान असा आपला मोरावळा बनवून तयार झालेला आहे. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढा छान टेस्टीसुद्धा लागतो आणि अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येईल किंवा बघता क्षणी खाऊ वाटेल एवढा छान आपला मोरावळा बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा. कशी वाटली ना रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि नक्की आवडली असेल ना एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की अशा पद्धतीचा आवळ्याचा मोरावळा बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.